IN SOLAPUR NEWS चॅनलनं आवाज उठवताच तडवळ जिल्हा परिषद शाळेला गटशिक्षणाधिकाऱ्यांनी भेट देऊन घडलेल्या प्रकाराची माहिती घेतली. याचा अहवाल त्वरित सादर होणार आहे.
तडवळ इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला एका शिक्षकाच्या घराच्या वास्तुशांतीसाठी दिलेली सुट्टी अखेर IN SOLAPUR NEWS चॅनलनं उजेडात आणताच त्वरित तडवळ शाळेला गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबळे यांनी भेट देऊन माहिती घेतली. अक्कलकोट तालुक्यातील तडवळ इथं जिल्हा परिषद कन्नड, मराठी आणि उर्दू माध्यमाची शाळा आहे. या शाळेतील एका शिक्षकांच्या घराच्या वास्तुशांतीनिमित्त सोमवारी शाळेला सुट्टी देण्यात आली होती. या संदर्भात IN SOLAPUR NEWS चॅनलनं आवाज उठवताच शिक्षण विभाग खडबडून जागा झाला आणि बुधवारी गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांनी थेट तडवळ गाठून जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक तसंच शिक्षकांची परेड घेतली. तक्रारदारासमोर सोक्षमोक्ष केला. यामुळे मुख्याध्यापक तसंच शिक्षकांचे धाबे दणाणले. गावची जत्रा आहे असं सांगून शाळेला सुट्टी देण्यात आली, परंतु गावची ही यात्रा नव्हतीच. एका शिक्षकाच्या घराची वास्तुशांती होती म्हणून शाळेला सुट्टी देण्यात आली. ही बनवाबनवी उघड झाल्यानंतर सरपंच तसंच शालेय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आवाज उठवला. या संदर्भातचा अहवाल जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांच्याकडे आजच पाठवणार असल्याचं गट शिक्षणाधिकाऱ्यांनी म्हटलंय.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळ मराठी, कन्नड, उर्दू या ठिकाणी भेट देऊन मागील 2 दिवसापूर्वी जो व्हिडिओ शिक्षकांनी अनधिकृत सुट्टी घेतल्याबाबत व्हायरल झाला होता, त्या अनुषंगानं या शाळेचे तिन्ही शाळेचे अध्यक्ष, या गावचे सरपंच आणि त्या व्हिडिओमध्ये जे काही नागरिक, गावचे ज्येष्ठ नागरिक किंवा अन्य पदाधिकारी होते त्या सगळ्यांशीच चर्चा केली. त्या सगळ्यांच्या चर्चेतनं हे निष्पन्न झालं की गावात कुठलीही यात्रा नव्हती आणि दुर्दैवानं शिक्षकांनी खरं तरी चुकीचं कारण दाखवून सुट्टी घ्यायला नको पाहिजे होतं, ते त्यांनी घेतलेलं आहे. आता तसा अहवाल आम्ही आजच जिल्हा शिक्षणाधिकाऱ्याकडे आज पाठवणार आहे आणि यानंतरचा निर्णय मग जिल्हा शिक्षणाधिकारी घेतील. आणि आजच सगळ्या अध्यक्षांना, सगळ्या नागरिकांना मी हेही आवाहन केलं आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये मी 24 तास त्यांच्यासोबत संपर्कात आहे. म्हणजे आज ऑलरेडी तालुक्यातल्या बऱ्याच पालकांसोबत, अध्यक्षांसोबत संपर्कात आहे. त्यांनी त्यांना इतर काही अडचणी आहेत का तेही विचारलं, त्यांच्या इतर काही अडचणी नाहीत, किंबहुना शिक्षणाच्या बाबतीत ते समाधानी आहेत असं सांगतात, शिक्षणाच्या बाबतीत समाधानी आहेत, मात्र जी चूक झाली ती चूक आहे आणि त्या बाबतीत योग्य ती कारवाई प्रशासन नक्कीच करेल आणि यापुढच्या काळातही अशा काही घटना घडणार नाहीत अशीही त्या शिक्षकांनी ग्वाही दिली.
दरम्यान पुन्हा एकदा बनवाबनवी करत शाळेतील मुख्याध्यापकांनी चक्क शालेय समितीच्या अध्यक्षांना त्यांच्या बाजूनं वळवून घेण्यात यश मिळवलं. परंतु गावचे सरपंच संतोष कुंभार, तंटामुक्त अध्यक्ष श्रीशैल करजगी, माजी डेप्युटी सरपंच राम बनसोडे यांनी घडलेला प्रकार हा चुकीचा आहे, संबंधित मुख्याध्यापकांवर कारवाई होणं गरजेचं असल्याचं म्हटलंय.
न्यू रे सरपंच, हा बोला.
आज 23/1/2025 रोजी गट शिक्षण अधिकारी अरबड साहेब आले होते, त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. ते आपले शिक्षकांनी काय चुका केलेल्या आहेत आणि त्यांनी सुट्टी घेतलेल्या आहेत यात्रा म्हणून, ते आपले सर्वांनी मिळून जबाब दिलेला आहे. अध्यक्ष, सरपंच, पोलीस पाटील आणि मुख्याध्यापक सर्वांनी जबाब दिलेला आहे. कोण दोषी आढळतात त्यांच्यावर कारवाई करतो म्हणून सांगितलं. कारवाईवर ठाम आहे.
ठीक.
ತಂಟಾಮುಕ್ತ ಅಧ್ಯಕ್ಷ ಇವತ್ತು ಶಿಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿ ಬಂದಿರೋ ತಾಲೂಕದು ಅವ್ರು ಹೇಳ್ಯಾರ, ಎರಡು ಪಾರ್ಟಿ ಖರ್ಚು ಕೇಸನ್ ಕೇಳಿದ್ರು, ಯಾರ್ದು ಚೂಕ್ ಹೊಡ್ತದ ಹಂಗೆ ಲಿಖಿತ ತೊಗೊಂಡ್ರ, ಯಾರು ಚೂಕ್ ಹೊಡ್ತದ ಅವ್ರ ಮ್ಯಾಗ ಕಾರ್ವಾಯಿ ಮಾಡ್ತಂತ ಹೇಳಿ.
यात्रा म्हणून मुख्याध्यापक अधिकाऱ्याखालील एक सुट्टी त्यांनी घेतलेली आहे.
हां. हां.
त्या सुट्टीची चौकशीसाठी विस्तार अधिकारी साहेब, केंद्र प्रमुख तसंच जेसी साहेब येऊन सगळ्या शाळेची चौकशी केली.
हां. हां.
त्यामध्ये आमचा अहवाल आम्ही सादर केलेला आहे.
हां.
पुढचं चौकशी ते करणार आहे.
काय अपेक्षित आहे तुम्हाला आता? आज काय चर्चा झालं?
चर्चा ही सुट्टी कशामुळे दिली काय सुट्टीचा
हां, तुमची काय मागणी केल्यात तुम्ही आज?
कशामध्ये
गट शिक्षण अधिकाऱ्याकडे तुम्ही काय मागणी केलात आज?
गट शिक्षण अधिकाऱ्याकडे आम्ही एवढं मागणी केलो, मुख्याध्यापकाच्या अधिकाऱ्याखाली सुट्टी असतील तर वरिष्ठांना पण सांगायला पाहिजे, आम्हाला पण सांगून त्यांनी सुट्टी घ्यायला पाहिजे.
हां.
सांगितलं आहे आम्हाला, सांगितलं अशा गोष्टी नाही आहे, सांगून घेतलेलं आहे, पण त्यांना पण सुद्धा सांगायला पाहिजे.
हां. हां.
आमचं मत आहे.
यात्रा होती का गावामध्ये?
गावाची यात्रा नव्हती, त्यांना विशेष म्हणजे गड्डा यात्रा अशी आम्हाला आता सांगायला लागले, पण त्या याच्यात नाही, अर्जामध्ये नाही येते.
हां. गड्डा यात्रा आता सुचवलं त्यांना.
हां, गड्डा यात्रा आता आम्हाला ते उल्लेखमध्ये नाही आहे.
ठीक.
गड्डा यात्रा आहे, आम्ही पोरं शाळेला सुट्टी म्हणून त्यांनी मुख्याध्यापक अधिकाऱ्याकडे सुट्टी घेतली.
हां. हां. ओके.
शिक्षणाधिकारी भेट देऊन स्थानिक चौकशी केली.
हं.
ते शाळेचे अध्यक्ष, सरपंच, तंटामुक्त अध्यक्ष, प्रथम नागरिक, ज्येष्ठ नागरिक यांच्याशी सविनय चर्चा केली. पण सर्व चर्चामध्ये एकच उत्पन्न झालं की जे सुट्ट्या घेतल्या ते चुकीचे आहेत. तर सगळ्यांचं मत एकच होतं की चुकीला माफ नाही, कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे, असं सगळ्यांचं मत आहे. त्यापेक्षा माझंही मत तेच आहे की चुकीला माफी नाही.
मी मराठी शाळे व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय कोरे.
हं.
आणि शाळेला सुट्टीसाठी माझ्याकडे सहीसाठी आले होते त्यांनी.
हां.
तर मुख्याध्यापकाखाली 2 सुट्ट्या असतात म्हणजे, त्यामुळे आणि माझ्याकडनं सही घेतले त्यांनी.
हां. हां.
तर गावात शाळा जत्रा नसताना सुद्धा सुट्टी घेतली त्यांनी.
हां.
तर जत्रा नाही मॅडम, आता सुट्टी कशा बरं म्हणलं तर त्यांनी गड्डाची जत्रा दाखवले त्यांनी.
हां.
चालते, त्याच्यात का नाही आहे. आणि मंजुरी घेताना, प्रशासनाकडनं मंजुरी घेताना गावची यात्रा हेच कारणे दाखवावं लागते त्यांना म्हणजे.
हां. हो हो बरोबर.
मग त्या विश्वासावर ठेवून आम्ही सही केलं.
हो, गावची यात्रा होतं का?
नाही, गावची यात्रा नव्हतं, गट सिद्धरामेश्वरांचं यात्रा होतं.
हां.
ते पुढं दाखवलं म्हणजे गावची यात्रा लिहून मग ते सिद्धरामेश्वर यात्रा असं लिहिले.
हो.
दरम्यान फक्त मराठी माध्यमाच्या मुख्याध्यापकांना जबाबदार न धरता इतर माध्यमाचे मुख्याध्यापकही तितकेच जबाबदार आहेत. तिन्ही माध्यमाचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरते. बुधवारी गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे, शिक्षण विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी, केंद्रप्रमुख आमसिद्ध म्हेत्रे यांनी शाळेला भेट देऊन तक्रारदार आणि मुख्याध्यापकांच्या समोरासमोर जबाब लिहून घेतला. झालेली एकंदरीत तक्रार आणि चूक याबाबत सविस्तर माहिती घेण्यात आली. हे विशेष वृत्त संकलित केलं होतं पत्रकार रविकांत बगले यांनी.